तर नमस्कार मंडळी, Tea Trek Travel आहे आपल्या चॅनलमध्ये तुमचे स्वागत. मागच्या बाजूला तुम्हाला मंदिर दिसतंय, तर हे आहे भुलेश्वराचं मंदिर आणि ह्या किल्ल्याचं नाव आहे दौलतमंगळ. आणि ह्या किल्ल्याचे काही अवशेष आहेत, बुरुज आहेत आणि काही पाण्याचे टाके असतील, तर ती सगळी आपण आज ह्या भागात बघणार आहोत. त्याचप्रमाणे भुलेश्वराच्या मंदिराची जेवढी जमेल तितकी माहिती आपण घनश्याम सर आहेत, तर घनश्याम सरांच्या थ्रू आपण ही माहिती जाणून घेण्याचा सुद्धा प्रयत्न करणार आहोत. तर आज आपल्यासोबत आहेत, बऱ्याच दिवसानंतर कृष्णा आलाय, त्याच्यानंतर आहे उमेश दादा, घनश्याम सर आहेत. बघूयात आपण किल्ल्याची काय काय माहिती आपल्याला बघायला मिळते, त्याचप्रमाणे मंदिराची सुद्धा.
Bhuleshwar यादवांच्या काळामध्ये अनेक मंदिरं स्थापन करण्यात आली. त्यापैकी एक इसवी सनाच्या बाराव्या शतकामध्ये स्थापन केलेलं हे मंदिर. हे मंदिर आणि त्याच्या आजूबाजूला असलेली भक्कम तटबंदी, त्याचप्रमाणे बुरुज पाहिले की आपल्याला लक्षात येतं इथं पूर्वी किल्लासुद्धा अस्तित्वात असणार आहे. तर सोळाशे चौतीस साली निजामाचा सरदार मुरार जगदेव याने बांधलेला दौलत मंगळ किल्लासुद्धा आपल्याला या भागामध्ये बघायचा आहे. तर या भागामध्ये आपण पाहणार आहोत भुलेश्वर म्हणजेच दौलत मंगळ दुर्ग.
नंतर भुलेश्वर जर तुम्हाला सांगायला गेलं तर sahyadri ची जी भुलेश्वर नावाची डोंगर रांग आहे, त्या डोंगर रांगेला नाव भुलेश्वरामुळे पडले. आणि ह्या भुलेश्वराच्या डोंगर रांगेवर आपल्याला पुरंदर, सिंहगड, ढवळगड, त्याच्यानंतर मल्हारगड हे सगळे किल्ले दिसतात. आणि याच्यामधला जो पुरंदर आहे तो बरोबर या बाजूला आहे. तो आत्ता तुम्हाला याच्यात असं दिसणार नाही, पण इथं पुरंदर आहे आणि या बाजूला ढवळगडसुद्धा आहे, पलीकडच्या बाजूला इकडे मल्हारगडसुद्धा आहे मध्ये. तर हे सगळे किल्ले ह्या भुलेश्वरच्या रांगेवर येतात आणि सगळ्यात शेवटचा किल्ला म्हणजे हा भुलेश्वर किंवा दौलत मंगळ. तर बघूयात आपण ह्याची आता माहिती पूर्णपणे घेण्याचा प्रयत्न करूयात.
काय दिसलं पाहिजे त्याला लागत पण नाही. ऑब्स्टॅकल त्याला नाही
तर आता आपण इथल्या ज्या बुरुजावरती उभे आहोत, हा पूर्णपणे मोठा बुरुज आहे, लक्षात घ्या. कुठल्याही मंदिराचे जे छोटे बुरुज असतात तसा नाही आहे. त्याच्यानंतर या बाजूला सुद्धा बुरुज आहे, तिथं तर पाण्याची टाकी सुद्धा आम्ही येताना बघितली. पहिले आपण ती बघू, ती बघून झाल्यानंतर आपण आहे ना मग मंदिराची माहिती, कारण आहे ना मंदिराची माहिती आपल्याला व्यवस्थितरित्या घ्यायची आहे. तर घनश्याम सर आहेतच आपल्यासोबत, पण पहिला आपण किल्ल्याशी रिलेटेड काय काय गोष्टी आहेत त्याचा पहिला आढावा घेऊयात. तर आता आपण खरं तर आपण ज्या भागातनं आता खाली उतरतोय ना, हा भाग तुम्हाला असं उतरायला इतका सोपा जरी वाटत असला तरी जेव्हा तुम्ही उतरून खाली जाल याच्या बाजूने तर तुमच्या लक्षात येईल की आपण कशावरनं चाललोय. कृष्णा गेलाय कमानीच्या वरतून, पण ह्या कमानीचं बांधकामच अशा पद्धतीचं आहे की त्या दगडांचा एकमेकांवर भार येऊन तो पूर्ण भाग मजबूत होतो. नाहीतर जर तुम्ही अशा पडलेल्या कुठल्या कमानीवरनं वगैरे जाल तर तुम्ही नक्कीच पडाल. पण हेच आपल्या इथल्या एका बांधकाम शैलीचं हे वैशिष्ट्य आहे. तर हा एक मोठा बुरुज आहे. आता आपण खालचा बुरुज पहिला बघूयात.
आणि इथं सुद्धा एक मूर्ती दिसते आपल्याला. ही कुठली हो?
नाही नाही समजत.
या बुरुजामध्ये मूर्ती ठेवली आहे. खरं तर मला वाटतं ही मूर्ती नंतर वगैरे ठेवली गेली असावी, है ना?
हा, नंतर कळते.
लोक जर दर्शनाला आली तर पहिली लोक देवाचं दर्शन घेतात आणि निघून जातात. आपण आलोय देवाच्या दारात आणि आता परत गाडी लावून उलट चालत चाललोय. का तर किल्ला बघण्यासाठी. ह्या काहीच नाही इथनं,
तिथून ना तिथून कर.
इथून आहे ना. हो, अक्षरपाने हत्ती इथं. हा काकी, हेच मंदिर आहे का रे दादा तू म्हणलेला ते? शरभ आणि हत्ती आहेत. तर आता आपण ह्या ज्या बुरुजाकडे आलोय तिथं समोर बघा, इथं पाण्याचं टाकं दिसतंय. इथं काही समाध्या दिसत आहेत. इथं पादुका आहे बघा, म्हणजे ही कुठल्या तरी वैष्णव किंवा ब्राह्मणाची समाधी असावी असं म्हटलं जातं. तर ही इथं आहे. आणि इथं समोर मंदिर आहे. मंदिर आता विषय बघा की बुरुजाची जागा आहे ही. इथं तुम्ही शरभ आणि हे बघितलं, इथं मंदिर दिसतंय. तर मंदिर बंद आहे, पण याच्यामध्ये मंदिर खूप भारी आहे. पण आतमध्ये दिसलं का देवीची मोठी मूर्ती इथं. ही नक्की कुठल्या देवीची मूर्ती असावी नाही कळते, पण जर तुम्ही आत बघितलं तर बांधकाम सुद्धा पूर्ण दगडी आहे.
मोठं मंदिर.
हो, भारी आहे. सी म्हणजे
तुझं आता हे बघितलं का, ते खाली पितळेची मूर्ती होती ना, खाली एक पितळेची मूर्ती आहे,
हां
हा हा त्याला सिंह आहे.
सी आहे.
तिथं सिंह आहे.
पण मग हे एक ड्रे असं केले ना साडी, त्या याच्यातून वाटतं की तुळजाभवानी.
हो, हा सिंह आहे,
हां बरोबर. म्हणजे जानुबाईला पण सिंह असेल तर कदाचित पार्वतीचंच रूप जानुबाई असावं.
पार्वती. हा,
म्हणजे हे जानुबाईचं मंदिर आहे, पण सिंह असल्यामुळं पार्वतीचं असावं असं.
आता इथे bhuleshwar म्हणजे आपण असं शंकराला, शंकराचं मंदिर.
आज bhuleshwar शंकर आहे त्याच्यामुळं पार्वती असावी, बरोबर. तर इथं हा बुरुज, इथं मंदिर आहे जानुबाईचं, ह्या समाध्या. आणि इथं या बाजूला पाण्याची टाकी आहेत बघा. ही दोन पाण्याची टाकी दिसतात. हे इकडे इकडे, अरे आत खोदलंय हे. हा, खाली जायला बरोबर पायऱ्या केल्यात बघा अशा वन साइड. आणि इथं पाण्याची टाकी नाही वाटत इथे, कॉलन टाईप आहे असं. वटवागळ असणार आहे, कारण वटवागळांची विष्ठा दिसते.
बरंच मोठं आहे.
हम्म बघा, म्हणजे आपल्याला वाटलं पाण्याचं टाकं आहे किंवा असं म्हणजे थोडंसं एवढंच असेल, पण खाली तर भुयारी मार्ग होता. तर बघा ह्या गोष्टी. मागे जो बुरुज आहे जानुबाईचं मंदिर आहे ते बघितलं. समोरच्या बाजूला एक बुरुज आहे, तोही बघूयात. तिथनं अजून काय दिसतंय का, म्हणजे आपल्याला एक अंदाज येईल किल्ल्याच्या एकूण रचनेचा. इथं या बाजूला आहे ना मशिदीसारखा काहीतरी भाग दिसतोय हा इथला, पण तो पूर्णपणे उद्ध्वस्त आहे. बरं आहे, अशा गोष्टी उद्ध्वस्त झालेल्याच बऱ्याच. इथं सुद्धा बघा पाण्याच्या टाक्यांचे अवशेष दिसतात बरं का. बारावे काय
ठीक आहे, मोटर पाईप लावले मग.
इथं बघा कलश दिसतोय. इथं या बाजूला नाग आहे आणि इथं आपण खाली उतरूयात. आता हे नक्की काय कळत नाहीये, पण ही सुद्धा एक सुंदर मूर्ती आहे, भग्न झालेली आहे पण. आणि अच्छा गावात मासे विषय त्याच्यात. अरे कसलं भारी आहे हे. हे बघ, हा बघितलं.
दादा, टॉर्च घेऊन ये, टॉर्च घेऊन ये बोलतात ते.
अरे इथं गोसावीचीच आहे मूर्ती, गोसावी आहेत ते
हो, बरोबर, जी की आपण त्रिशुंडला बघितली.
बरोबर, पण ते मुद्रा अवस्थेत
हो,
असले मोठे मोठे मासे आहेत नाही का, खायला टाकलं तर येतात ना.
हे टाकू शकतो का आतमध्ये?
पारेकरांची देवडी दिसते ही. आणि जर तुम्ही पूर्ण आकार बघितला ना तर तुमच्या लक्षात येईल की हा हा महादरवाजा असू शकतो, कारण ह्यूज आहे एकदम, भरपूर मोठा आहे हा, पण पडझड काही नाही राहिलेलं. म्हणजे जर माहिती घ्यायची झाली तर विषय असा आहे की मंदिर यादवकालीन आहे, पण किल्ला नंतरचा आहे, मुरार जगदेवनी बांधलेला असा विषय.
हा का?
हा म्हणजे ते शिवभारतामध्ये असं म्हटलंय म्हणतात. चला की कशाला डांबरी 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 से जाएंगे.
हे तटबंदी होती का? नाही नाही, मी म्हणलं तट हे तटबंदी होती.
हाँ, रास्ता कैसा रहेगा अपना?
नाही, आज सीटीआरच घातलाय.
डांबरी डांबरी से नहीं जाएंगे ना,
तू असले की सीटीआरच घालतो.
<laughs> पायवाट से ही जाएंगे.
पायवाट ही जाईल.
गोड आहे का? हम्म, आंबट नाही आले.
बांधली जाते. त्या भिंतीकडे तोंड करून तुम्ही नमाज पडायचा.
बरं, ही भिंत आहे ना ती, म्हणजे सोळाशे चौतीस साली ते जी बांधली गेलेली ती ही आहे.
हां हां. आता ही इथं जर आपण बघितलं तर हे बरोबर हे पश्चिमेला आहे, कारण की ते पश्चिमेला बघूनच, कारण की मक्का मदिना पश्चिमेला आहे ना भारतासाठी, तर मग पश्चिमेला बघूनच तुम्ही नमाज पडणार.
किल्ला किल्ला बांधल्यानंतर बांधली आहे. बरोबर, एक्झॅक्ट पश्चिमेला आहे. हां हां, बर बर बर, म्हणून हे जर हे असं केलंय का? बरं बरं, म्हणजे म्हणजे ही पूर्व बाजू आहे, ही आहे पश्चिम. तर सगळेजण ह्या भिंतीच्या समोर उभे राहणार आणि इकडं तोंड करून नमाज पडणार. मक्का मदिना तिकडे आहे म्हणून. तर हे जवळपास आदिलशहाच्या काळात वगैरे बांधलं गेलं, कारण हा किल्लाच आदिलशाहीमध्ये बांधला गेलेला आहे. आणि त्याच्यामुळं म्हणजे मंदिर जुनं आहे यादवकालीन, पण किल्ला आदिलशहाच्या काळातला आहे. तर हे बघा, ही भिंत बांधलेली ती पूर्वीच्या काळातली. इथं पहिला बुरुज आहे, हा रोडवर जातो, इथं वरचा बुरुज आहे. त्याच्यानंतर इथं खालीच्या दरवाज्यातनं महाद्वार जे जिथनं आपण आलो ते, त्याच्यानंतर इथं ते बांधलेलं जो खोल्या आहेत पूर्वीच्या वापरातल्या त्या. त्याच्यानंतर आता आपण इथं वर जाणार आहोत, तर इथं सुद्धा एक बुरुज आहे. तर आता आपण इथनं उन्हात चालत वरती जाणार आहे. मंदिर कधी बघणार आहे काय माहिती, <laughs> गेलोच नाहीये.
अजून मंदिराला गेलो ना.
बऱ्याच वेळा आमचं असं होतं, एक्सप्लोअर करण्याच्या नादामध्ये आम्ही वेळेला विसरून जातो आणि त्याच्यात ह्या सगळ्या गोष्टी घडतात. मग जे ठरलेलं आहे त्याच्याऐवजी एकच काहीतरी बघून होतं, पण एवढं आहे की ते बघून मात्र इतकं छान होतं की मग ते आयुष्यभर लक्षात राहील अशी ती माहिती गोळा होते आपल्याकडे. हा, इथून काय दिसतंय का बघू पहिलं. मंदिर असेल तर पहिलं मंदिर बघू ना. मंदिर ह्या बाजूला राहिलं, आपण आता इकडं चाललोय इतर अवशेष बघायला. <laughs> आता किल्ल्याच्या एका बाजूला आलोय, इथं बुरुज आहे, इकडे टावर दिसतंय म्हणजे मंदिर इथं आहे. आणि इथनं मस्त पायरीचा मार्ग आहे जायला. तर आता पहिलं आपल्याला काय बघायचं दादा?
ते एक मंदिर आहे खाली.
मंदिर आणि पाण्याचं टाका काहीतरी आहे ना, तर ते बघूयात पहिलं आपण.
हा.
तर bhuleshwar मंदिर इथं आहे बघा, आणि इथून खाली आल्यानंतर हे दत्ताचं मंदिर आहे. इथंच कुठंतरी पाण्याची टाकी आहेत असं दादा म्हणत होता, तर तीही बघूयात आपण. मोठं मंदिर आहे, म्हणजे दोन तीन मंदिर आहेत एकत्र, समूह आहे मंदिरांचा. या बाजूला शक्यतो कोणी फिरकत नाही, सगळे भुलेश्वराच्या दर्शनाला येतात. पण जर किल्ला पूर्ण एक्सप्लोअर करायचा तर तुम्हाला सगळीकडे यावंच लागणार आहे.
शनीला लाल कुठं असतो? काळा.
आता लाल का काळं ते तेल वाहते आहेत, पण मला तर तो शनीच वाटतोय.
पुढं काहीतरी फोटो आहे.
एवढा उभा दगड म्हणजे शनीच वाटतोय.
आणि शनीचा फोटो पण आहे.
काय सूर्यपुत्र कोण आहे? शनी आहे ना?
शनी.
शनिदेव म्हणलं ना, एवढा मोठा. आता तेल वाताय कोण नाही म्हणून सिंदूर लावून टाकला असेल त्याला. बरेच छोटे छोटे मंदिर आहे. हे टाकं दिसत. विहीर आहे का टाक आहे? किल्ल्यास किल्ल्यासारखं वाण.
टाकच असणार आहे, त्याची विहीर केली आहे.
ते पाझर आहे अख्खा ना, तो कसा पद्धतीने अडवला बघा ना.
हम्म.
इथं इथं टाक्याचीच विहीर केली आहे ना. तर दत्ताचं छोटंसं मंदिर आहे.
हा, मूर्ती काली मातेची आहे.
हा का? तर आत्ता आपण इथलं दत्त मंदिर जे आहे किंवा इतर मंदिरं बघितली, तिथली पाण्याची विहीरसुद्धा बघितली. आणि आता आपला खरा trek चालू होणार आहे, <laughs> कारण मंदिर बघायला आलेलो आम्ही. आता आम्ही एवढे खाली आलेलो आहे की आता आम्हाला परत वर चालत जावं लागणार आहे.
मोठा trek करणार आहे.
हां, ट्रेकर तयार आहेत बघा, फुल टाकाटक trek चे शूज, पॅन्ट, बॅग.
जिथे trek नाही तिथे पण trek चं साहित्य घेऊन आला तर फायदा झाला.
<laughs> वा क्या बात आहे, मस्त. हरणं दिसले आम्हाला, हरणं बघतोय आपल्याकडे तो. तो तरी बघितलं बघ, सांबरे सांबरे बघ पळाला. हे अरे ते दगड बिगड बघ, नाही तर दगड उडवून ती.
नाही नाही,
साधारण सातशे ते आठशे मीटर इतकीच उंची राहिल्यामुळं आणि sahyadri ची रांग इथे संपत असल्यामुळं पुढचा भाग हा पठारी त्याचप्रमाणे मैदानी आहे. त्याचप्रमाणे पाण्याचं दुर्भिक्ष असल्यामुळे या भागामध्ये आपल्याला अनेक खुरट्या वनस्पती आणि गवत आढळतं. त्यामुळंच या ठिकाणी आपल्याला जंगली जनावरांपैकी हरिण किंवा भेकर ह्या हे पाहायला मिळतात. पाण्याचं दुर्भिक्ष असल्यामुळेच यांना पाण्यासाठी भरपूर पायपीट करावी लागते. धोकादायक प्राण्यांच्या यादीमध्ये यांचा सुद्धा समावेश आहे. त्यामुळंच अगदी लांबूनच त्यांना कोणत्याही प्रकारची इजा होऊ न देता हे शूट घेण्यात आलेलं आहे. यांच्यासाठी जर पाझर तलाव किंवा पाण्याची व्यवस्थित सोय झाली तर भविष्यात यांची संख्या वाढेल आणि आपल्या वनसंपदेत भर पडेल, एवढं मात्र नक्की.
त्याला मी करतोय कॅप्चर बरोबर. हो दुसरं पण आलो. हो तीन.
दोन तीन ते काय पळाले ते, घाबरले आता, ते घाबरले बेकार.
किल्ला आता आपला पाहून झाला होता आणि आता आपण पावलं वळवली ती म्हणजे मंदिराच्या दिशेने. इसवी सनाच्या बाराव्या शतकामध्ये बांधलेलं हे सुंदर मंदिर म्हणजे शिल्पकलेचा एक अद्भुत नमुनाच. आणि या शिल्पकलेमध्ये नक्की काय दडलं आहे, याच्यामध्ये काय रहस्य आहेत, काय कथा आहेत आणि या शिल्पांमागचं महत्त्व काय आहे याचीच संपूर्ण माहिती आपल्याला पुढच्या भागामध्ये पाहायला मिळणार आहे. घनश्याम सर सोबत असल्यामुळेच त्याचप्रमाणे मंदिरातील पुजारी यांच्याशी ओळख झाल्यानंतर त्यांनी आम्हाला दिलेली सुंदर अशी माहिती आपण पुढच्या भागामध्ये सविस्तरपणे जाणून घेणार आहोत. तर पुढचा भाग बघायला विसरू नका.
वाटावर विंचू आहे ना तिच्या.